नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधी यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या घेऊन आली आहे. खेड्याकडे चला देऊनी हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश, इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जावचा आदेश, दिला चले जावचा आदेश. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, होते गांधीजी फार महान, होते गांधीजी फार महान. नम्रता म्हणजे अहंकाराचा नाश, विचार हा तुमचा महत्त्वाचा, अनेक देशांनी स्वीकार केला सत्याग्रह या तंत्राचा, सत्याग्रह या तंत्राचा. आपण लढलात देशासाठी केवळ हातात काठी घेऊन, जनसागर जमा केलात कुशल संघटक होऊन, कुशल संघटक होऊन. बापू सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा, भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.